नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भविष्यकाळात आम्ही पदावर असू किंवा नसू, सालाबादाप्रमाणे आम्ही तुम्हाला विसरणार नाही. भविष्यकाळात आपल्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण राबवू, असे सुतोवाच शिक्रापूर गावचे विद्यमान सरपंच रमेशराव गडदे यांनी शिक्रापूर येथे केले. शिरपूर तालुक्यातील शिक्रापूर येथील कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा मनीषाताई गडदे, सरपंच रमेशराव गडदे यांच्या वतीने शिक्रापूर परिसरातील पत्रकारांची दिवाळी गोड होण्यासाठी मिठाई वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात सरपंच रमेशदादा गडदे बोलत होते. पत्रकार प्राचार्य संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या कार्यक्रमास कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा मनीषाताई गडदे, हार्दिक रमेशराव गडदे, मेघा तांबे, वैशाली गायकवाड, वंदना रामगुडे, पंढरीनाथ गायकवाड, अंकुश घारे, सेवानिवृत्त प्राचार्य संजीव मांढरे, मंदार तकटे, सर्वश्री पत्रकार नागनाथ शिंगाडे, टिटवाळा न्यूजचे पत्रकार विजय ढमढेरे, पत्रकार उदयकांत ब्राह्मणे, पत्रकार NB Mulla, Pravin Jagtap, Ghanshyam Todkar, Sherkhan Shaikh, कवी आकाश भोरडे, निलेश जगताप, राजाराम गायकवाड, अंकुश विनायक ढमढेरे, मोहम्मद भाई तांबोळी, सोमनाथ भुजबळ कार्यक्रमास उपस्थित होते. पत्रकार नागनाथ शिंगाडे यावेळी मनोगतात बोलताना म्हणाले की फाउंडेशनच्या नावातच कर्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य दिलेली आहे. हक्कानुसार कर्तव्य करायचं हे कर्तव्य फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला सांभाळायचं काम खरं तर कुठल्या का माध्यमातून होईना सरपंच रमेशराव गदडे यांनी केलंय. सरपंच रमेशराव गदडे यांनी गेल्या 5 वर्षात केलेले काम वाखणण्यासारखे आहे. पत्रकार घनश्याम तोडकर आपल्या मनोगतात म्हणाले की समाजाला उपक्रमांची गरज आहे. मार्गदर्शन ज्येष्ठ पत्रकार करतीलच. येथून पुढे पत्रकारांचा सहभाग लागला तर आम्हाला अवश्य सांगा, सहकार्य करू. आम्हाला काही यथाशक्ती मदत करता येईल ती करू. पत्रकार उदयकांत ब्राह्मणे यावेळी प्रास्ताविकात बोलताना म्हणाले, कर्तव्य फाउंडेशनच्या माध्यमातून सरपंच रमेशराव गडदे, कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापका मनीषाताई गडदे उत्कृष्ट काम करतात. आपण सगळे मिळून त्यांना सहकार्य करत असतो याची जाणीव ठेवून त्यांनी आज आपल्या सगळ्या पत्रकारांचा सन्मान करण्याचा मनोसंकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. हार्दिक रमेशराव गडदे यांनी आभार मानलाय. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, टिटवाळा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.